परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन बावीस डिसेंबर. प्रकृतिशुद्धतेनुसार पारमार्थिक अनुभव. प्रत्येक साधकाची एक प्रकृती असते, ती दुसऱ्या साधकासारखी नसते. त्यातील सत्वरजतमाचे प्रमाण वेगवेगळे असते. जितकी अधिक सत्वगुणी प्रकृती असेल तितका साधनेचा आनंद अधिक. प्रकृतीच्या शुद्धतेवरच पारमार्थिक सुख मिळवण्याची क्षमता ठरते. एकदा रामकृष्ण परमहंस पलंगडीवर बसले असताना समोरच बसलेल्या नरेंद्राच्या छातीला त्यांनी आपल्या पायाच्या अंगठ्याचा स्पर्श केला. त्या सरशी नरेंद्राचे खोल ध्यान लागले. आश्चर्य असे की तिथून उठल्यावर नरेंद्रला ती खोली, पलंगडी परमात्मस्वरूप भासू लागली. बाहेर आल्यावर आजूबाजूची सृष्टी, झाडे, रस्ता प्रभुमय दिसू लागले. घरी गेल्यावर भोजनाला बसला तर अन्न ब्रह्मरूप दिसू लागले. जेवता देखील येईना. नरेंद्र त्यावेळी रामकृष्णांकडे नुकताच येऊ लागला होता. त्याला कळेना की आपल्याला हे झाले आहे तरी काय. शेवटी तो परत श्रीरामकृष्णांकडे गेला व म्हणाला, मला असे हे काय केलेत? हे आता मला सहन होत नाही. श्रीरामकृष्णांनी नरेंद्रचा अनुभव तात्पुरता काढून घेतला. गुरुकृपेकरून उच्च कोटीचा पारमार्थिक अनुभव आला तरी तो धारण करणारी प्रकृती ही तेवढीच सक्षम असेल तर मिळालेले टिकवून ठेवता येते. नित्य करत असलेल्या साधनेने जे समाधान, शांती प्राप्त होते ती साधकाच्या प्रकृतीला झेपते. तेव्हा पुढचा अधिक सखोल अनुभव पेलता येईल अशी प्रकृतीची शुद्धता घडून येते व त्या पश्चात अधिक शांती, समाधानाचा प्रत्यय साधक घेऊ लागतो. किंबहुना या गोष्टी युगपत म्हणजे एकाच वेळी घडून येतात. साधना करण्याची क्षमता, साधनेतील आनंद आणि तो टिकवून धरण्याची क्षमता असणारी प्रकृती याची वृद्धी एकसारखी समप्रमाणात होणेच साधकाच्या हिताचे असते. जसे आज व्यायाम सुरू केला की लगेच कोणी पहिलवान होत नाही. त्याची व्यायामाची कुवत, स्नायूंची ताकद आणि शक्तिसंपन्नता हे समप्रमाणात हळूहळू वाढत जाते. तसेच साधनेचा वेळ, साधनेतील प्रगती आणि साधकाची तो अनुभव पेलणारी प्रकृती याबाबत आहे.
यासाठी साधनेचे प्रेम वाढले म्हणजे गोडी वाढेल. गोडी वाढली की साधनेची वेळ वाढेल. त्यातूनच अनुभवाची अंतरंगता प्रत्ययाला येईल. त्याबरोबरच साधकाची प्रकृती अधिकाधिक अंतर्मुख व शुद्ध होईल. त्यामुळे त्याने उत्साहाने, धैर्याने, प्रेमाने साधना करावी व ती हळूहळू वाढवावी. त्याचबरोबर सद्गुरूंवर नितांत श्रद्धा ठेवून असावे. आजपर्यंत असे झालेले नाही की साधक सद्गुरूंप्रती संपूर्ण शरणागती राखून साधना करीत आहे आणि त्याचे मन स्थिर होत नाही, त्याला साधनेचा आनंद मिळत नाही. शरणागतीबरोबरच आणखी एक गोष्ट म्हणजे साधना करण्याचा दृढ निश्चय, दृढ संकल्प. जसे झाडाचे कोवळे मूळ केवळ संकल्पामुळे जमीन भेदून खडक फोडून खोलवर जाते, त्यामुळेच बाहेर भला मोठा वृक्ष उंच आकाशात गेलेला दिसतो. तसेच साधकाचा दृढ संकल्प सखोल अंतरंग शांती समाधान देतो आणि बाह्यतः त्याचे जीवन सद्गुरु कृपेने संपन्न होण्यास मदत करतो. परमार्थ केंद्रस्थानी ठेवून प्रपंचादींना गरजेप्रमाणे साधकाने न्याय द्यावा, साधना करावी. त्याची साधनेची क्षमता त्यातूनच वाढेल, आनंदाची प्रतवारी वाढेल. साधनेने येणारा अनुभव पेलणारी प्रकृतीही त्यातूनच विकसित होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.